साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथील अनेक गोडाऊनमध्ये करोडो रुपयांचा गहू, तांदूळ व्यापाऱ्यांनी गोडाऊन भरून ठेवले आहे. त्यावर केंद्र व राज्य शासनाच्या सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत शासकीय स्वस्त धान्य दुकानामार्फत गरीब व गरजू जनतेला गहू व तांदूळचा आहार दिला जातो. मात्र व्यापारी या गरिबांना भूलथापा मारून त्यांच्या जवळचा आहार विकत घेऊन तो काळ्या बाजारात विकत आहे. परंतु हा आहार गरिबांचा जगण्यासाठी आहे की व्यापाऱ्यांना मालामाल करण्यासाठी, असा प्रश्न उपस्थित होत आहे. यावर पिंपळनेर वितरण व्यवस्थेची दर महिन्याला किती कमाई असेल न हिशोब केलेलाच बरा. मग पुरवठा अधिकारी व चौकशी अधिकारी व तहसीलदार व प्रांत यांच्या देखील मोठ्या प्रमाणात हिस्सा असल्याचं बोलल्या जात आहे. केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून गरिबांचा पुरवठा विभागाअंतर्गत सरकारमान्य रेशन दुकानदारांकडून तांदूळ, गहू दिला जातो. मात्र त्यातही व्यापारी मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधवांकडून घेऊन तो पुढे मोठ्या किमतीमध्ये विकत घेत आहे विकत आहेत. यावर आजपर्यंत साक्री तहसीलदार व प्रांत मूंग गिळून बसले आहे, कारण त्यांना देखील लाखो रुपयांचा दर महिन्याला हप्ता जातोय, म्हणून एवढे गोडाऊन भरले जात आहे. पिंपळनेर येथील शहरात अनेक ठिकाणी मोठे मोठे गोडाऊन आहेत. या गोडाऊनमध्ये करोडो रुपयांचा गहू, तांदूळ आहे. नंतर चौघेही बाजूला गेले तर गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणात हा माल दिसून येतोय. यावर जिल्हा पुरवठा अधिकारी व जिल्हा महसूल अधिकारी देखील कार्यवाही करण्यास असमर्थ दिसत आहे. म्हणून जिल्हाधिकारी यांनी एक पथक स्थापन करून पिंपळनेर तालुक्यातील आदिवासी पाड्यांमध्ये चोरून जपून ज्यांनी गरिबांचा रेशन आपल्या गोडाऊनमध्ये लपवलाय, अशा नालायक लोकांचा तपास करून त्यांना तडीपार करावे व त्यांच्यावर कायद्याने गुन्हा दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकावे, अशी मागणी आदिवासी समाजातील महिला करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.